मी कंधार तालुका अभियोक्ता संघ कंधारचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट यू जी लुंगारे मी काल झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करत आहे. काल दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आमच्या अभियोक्ता संघाचे अ, ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट शिवाजीराव मोरे साहेब हे त्यांच्या खाजगी कामानिमित्त सातबारावर दुरुस्ती करण्यासाठी महसूल अधिकारी अ, कार्यालयात गेले असताना त्यांना मुंगरे नामक का- क- क्लार्कने त्यांना अ, अश्लील भाषेत बोलून त्यांचा अवमान केला आणि त्याला तुमचे कामकाज करत असताना मला तुम- तुमचे काम करत असेल तर मला वीस हजार रुपये दिल्याशिवाय मी तुमचं कामकाज करणार नाही अशी पैशाची मागणी केली. त्यावरून आमच्या मोरे साहेबांनी त्याला मी पैसे देत नाही, माझं का काम करत नाहीस आणि तू हे फाईल माझी साहेबाकडे पुटअप कर असं बोलून बोललं असताना त्यांनी साहेबाकडे त्याला अ, घेऊन गेले. साहेबाकडे घेऊन गेले असताना त्यांनी म्हणले की सगळे कर्मचारी एकत्र येऊन आमच्या वकील संघाच्या सदस्यावर तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करतो अशी धमकी दिली. आमच्या वकील संघातर्फे आमचे ॲडव्होकेट शिवाजी मोरे यांनी तक्रार नोंदवली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन कंधार यांनी कसल्याही प्रकारचा गुन्हा नोंद केलेला नाही. ते सदरचा अर्ज चौकशीसाठी त्यांच्याकडे तसा प्रलंबित ठेवलेला आहे. आणि त्या अनुषंगानं आज कंधार तालुका अभियोक्ता संघ कंधारची सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी तातडीची बैठक बोलून कंधार अभियोक्ता संघाच्या सदस्यांनी सगळं एकमताने असं ठरवलं की कंधार पोलीस स्टेशन यांनी तक्रार अर्जावरून गुन्हा नोंद केला नाही. जोपर्यंत गुन्हा नोंद होणार नाही तोपर्यंत कंधार तालुका अभियोक्ता संघ कंधारचं उद्या दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजीचं कामकाज बंद राहील आणि याच्या पुढून जोपर्यंत गुन्हा नोंद होणार नाही तोपर्यंत तहसील कार्यालय कंधार यांच्या समोर धरणे धरणं आंदोलन किंवा करण्यात येईल, आमरण उपोषण करण्यात येईल. त्याचं कारण त्यांच्यावर काही महसूल अधिकाऱ्यांचा काही दबाव होता. त्या दबावाच्या यंत्रणेखाली आमच्या वकील संघाच्या सदस्याचा गुन्हा नोंद न करता त्यांनी आमच्या वकील संघाच्या सदस्यावर तीनशे त्रेपन्न सारखा एकशे बत्तीस दोन असा गुन्हा नोंद केलेला आहे. बी एन एसच्या नवीन कायद्यानुसार एकशे बत्तीस दोन असा गुन्हा नोंद केला आहे. पण आमच्या वकील संघाच्या सदस्याच्या तक्रारी अर्जावर कसल्याही प्रकारचा विचार केला नाही. आज जाऊन आम्ही पोलीस स्टेशन कंधार येथे विचारणा केली असता संबंधित पोलीस निरीक्षक कावळे साहेब यांनी असं सांगितलं की मी स्वतः जाऊन पोलीस स्टेशन तहसील कार्यालय कंधार येथे जाऊन मी त्या सीसीटीव्ही फुटेजची चौकशी करीन आणि नंतर या अर्जावर तुमच्या हेच हे कारवाई करील असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. सोबत आम्ही आम्ही वकील संघाचा ठराव, ठरावाची कॉपी व ॲडिशनल तक्रार त्यांच्याकडून नोंदवलेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांनी गुन्हा नोंद करून घेण्याची आज आम्हाला ग्वाही दिली आहे.
तुमच्यावर गुन्हा नोंदवला.
आमच्या आमच्या वकील संघात कसल्या प्रकारचं त्यांनी गुन्हा नोंद केलेला नाही, चौकशी केली नाही. गुन्हा नोंद करत असताना त्यांनी ती चौकशी करायला पाहिजे होती, पण तशी चौकशी न करताच त्यांनी परस्पर महसूल यंत्रणेच्या दबावाखाली येऊन तो सदरचा गुन्हा नोंद केलेला आहे.
याबद्दल तुम्ही ते तुमचा गुन्हा नोंदवण्यात आला नाही, याबद्दल तुम्ही वरिष्ठांशी संपर्क साधणार आहात का, त्यांच्याशी अं, पत्रव्यवहार करणार आहात का?
हो, आता आम्ही थोडं डीवाय डीवायएसपी कार्य डीवायएसपी ऑफिसला जाऊन त्याची तक्रार करणार आहोत आणि त्याच्यानंतर नांदेड कलेक्टर जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात सुद्धा त्याच्या अनुषंगाने आम्ही तक्रार आणि तसंच पालकमंत्री आणि एस पी साहेबाला सुद्धा तक्रार देणार आहोत.
तहसील कार्यालय कंधार येथे आमच्या वकील बांधवांनी जन्ममृत्यू नोंदीच्या काही अ- अ- अनेक कारवाया दाखल केल्या आहेत. जवळपास सातशे आठशे कारवाया तिथं पर- प्रलंबित आहेत. त्या कारवायाबद्दल अ, आ- वेगवेगळ्या त्रुटी काढून त्या कारवाया प्रलंबित ठेवण्याचा प्रयत्न संबंधित विभागाच्या अ, सेक्शनमधून चालू आहे. आणि अवेळी ज्युनियर वकील गेले असताना त्यांना पैशाची वारंवार मागणी करतात आणि ते पैसे दिल्यानंतर काम पुढे जाईल तोपर्यंत काम होणार नाही असं त्यांनी स- स- स्पष्ट सांगतात.
जी घटना काल झालेली आहे, आमचे वकील बांधव, सिनियर वकील आमचे शिवाजी मोरे हे तहसील कार्यालयामध्ये काही कामानिमित्त गेले असता विनाकारण खोट्या गुन्ह्यामध्ये त्यांना Kandhar police Kandhar police station येथे जाऊन खोटा गुन्हा दाखल केला. परंतु त्यांनी खो- गुन्हा दाखल करताना आमच्या अभियोक्ता संघाच्या अध्यक्ष यांना त्यांनी थोडीही कल्पना न देऊन त्यांनी डायरेक्टली जाऊन त्यांनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. आणि या तहसील कार्यालयामध्ये असा भोंगळा कारभार आहे की यांची दादागिरी अशी आहे की जे काही आमचे जन्म जन्म मृत्यूचे जे नोंदी आहेत, आम्ही जे प्रकरण आहेत, कोणतेही प्रकरण आमचे एस डी एम कडे असतील, तहसीलदारकडे असतील, कोणतेही असे प्रकरण राहिले तिथे गेल्यानंतर आम्हाला कोणत्या कोणतेही जे फाईल पुटअप करण्यासाठी आम्हाला शंभर दोनशे रुपये हे मागतात. यांना नोकरी असून सुद्धा यांनी आम्हाला पैसे मागतात. हे मागायचं कारण काय? अरे आम्ही वकील जे आहोत, आमच्या पोटास आम्ही आम्ही जिथं झटतो त्यासाठी जे जे, जे कामं करतो ते आम्ही पक्षकाराला न्याय मिळवून देण्याचं काम करतो आणि ही लोक आम्हालाच पैसे मागून आमच्यावरच गुन्हे दाखल करतात.
नाही मिळत.
ही अविश्वसनीय आहे. त्यामुळे माननीय तहसीलदार साहेब यांनी व अ, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी या घटनेची सखोल चौकशी करून या अ, महसूल सहाय्यक या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि इथून पुढे कोणत्याही वकिलाची अशी बदनामी होऊ नये याची दक्षता महसूल सहाय्यक कक्ष या कर्मचाऱ्यांनी घेतली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.